हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या dream M P S C या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, combine पूर्व परीक्षेची जाहिरात आता लवकरच जाहीर होणार आहे आणि त्यासाठी सर्वांचा आपला अभ्यास सुरू आहे. काल आपण एक व्हिडिओ जो अपलोड केला होता त्याच्यावरती तुमचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून जो काही अभ्यासामध्ये एखाद्याच्या गॅप पडला असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी काही टिप्स सांगण्यात आल्या होत्या. तर तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्याचसोबत आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे, त्यावरती एक कमेंट अशी होती की अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा फोकस राहत नाही, तर त्यासाठी काहीतरी सांगा. तर त्यावरतीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला जर का आपल्या पेड व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती जे काही डिटेल्स दिसत असतील त्या तुम्ही वाचून घ्या आणि जॉईन व्हायचं असेल तर दिलेल्या कुठल्याही दोन नंबरपैकी एका नंबरवरती तुम्ही संपर्क करून जॉईन होऊ शकता. यामध्ये तुम्हाला डेली टार्गेट्स मिळणार आहेत, त्यासोबत एक ई बुक असणार आहे ज्यामध्ये तुम्हाला combine पूर्व परीक्षेचे दोन हजार तेरापासूनचे प्रश्न विथ आन्सर टिक केलेले मिळणार आहेत. सो त्या त्या ई बुकचीच आपल्या किंमत नव्याण्णव रुपये आहे. तर तुम्ही जर का आपली पेड बॅच जॉईन केली तर तुम्हाला ते ई बुक फ्रीमध्ये मिळणार आहे. सो तुम्ही ते ई बुकसुद्धा तिथे ॲसेस करू शकाल आणि तुम्हाला डेली टार्गेट्स, काही नोट्स आणि काही टिप्ससुद्धा तुम्हाला त्या चॅनलवरती किंवा आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपवरती मिळत राहतील. तर या ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर नक्की तुम्ही संपर्क करू शकता. त्याचसोबत आपले ई बुक आहे, तुम्हाला जॉईन व्हायचं नसेल, नुसतं ई बुक जर घ्यायचं असेल तर तुम्ही कुठल्याही वरती दिसत असतील त्या नंबरवरती किंवा सरांचा नंबर दिसतोय त्याच्यावरती क तुम्ही मेसेज करून ते ई बुक तुम्ही घेऊ शकता. राज्यसेवेचे सुद्धा उपलब्ध आहे आणि combine चं सुद्धा उपलब्ध आहे. सो तुम्ही ते सुद्धा तिथून बाय करू शकता. आता येऊया आपण आपल्या मुख्य विषयाकडे. तर लक्षात घ्या, काल जी कमेंट होती की अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा फोकस राहत नाही, तर हा काही तुमचा एकट्याचा प्रश्न नाही आहे. हा व्हिडिओ पाहत असणाऱ्या, न पाहत असणाऱ्या किंवा स्पर्धा परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात, इव्हन डे टू डे लाईफमध्ये सुद्धा आपण जगत असतो तेव्हा आपलं प्रत्येकच वेळी आपण एकदम नॉर्मल स्थितीमध्ये राहू असं काही नसतं. कुठेतरी आपल्याला कधीतरी अभ्यासात लक्ष लागत नाही, ही स्थिती सर्वांना अनुभवायला मिळतच असते. तर ही जर का स्थिती वारंवार येत असेल तर मात्र तिथं प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं. एखाद वेळेस असं कधी जर होत असेल, म्हणजे एखाद दिवस आपला वेस्ट जात असेल, दोन दिवस वेस्ट जात असतील, एखाद दिवसातला चार पाच घंटे वेस्ट जात असतील तर it's okay. But ही जर का सिच्युएशन तुमच्यासोबत वारंवार घडत असेल किंवा तुम्हाला वारंवार या गोष्टीला फो फेस करावं लागत असेल आणि आठ दहा दिवस तुमच्या अभ्यासातले निघून जात असतील तर हा खा खूप मोठी एक आहे तुमची हानी होणार आहे आणि याच्यावरती ओव्हरकम कसं करायचं तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्वप्रथम तर तुम्हाला आपला नेमका प्रॉब्लेम काय आहे ते लक्षात यायला पाहिजे. आता तुमची लाईफ आहे, तुम्ही कसे जगत आहात हे तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम्स आहेत हे तुम्हाला माहिती आहे. सांगणारे, मोटिवेशन देणारे तुम्हाला सांगून जातील, परंतु ॲक्च्युअल सिच्युएशन ही तुम्ही फेस करत आहात, तुम्हाला त्या गोष्टी डील कराव्या लागत आहेत. त्यामुळे मग आपला नेमका प्रॉब्लेम काय आहे तो तुम्हाला कळला पाहिजे. यासाठी काय करायचं, एक वही पेन घ्यायचा आणि लिहून काढायचं की मी कशामुळे नेमकं डिस्टर्ब डिस्ट्रॅक्ट होतोय किंवा माझं लक्ष कुठे हलत आहे, तर हे नेमकी गोष्ट कुठली आहे ती पहिल्यांदा लिहून घ्या. आणि ती तुमच्या स्वप्नापेक्षा जर जास्त मोठी असेल तर मग अभ्यास करणं तुम्ही सोडून देऊ शकता आणि त्याच गोष्टीचा विचार करत राहा.
ऑब्व्हियसलीच ती गोष्ट जर तुमच्या मनात हा प्रश्न येतोय की माझा फोकस राहत नाही आहे, म्हणजेच त्या गोष्टीपेक्षा अभ्यास आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, तर मग अशा वेळी तुम्ही आपला पूर्ण जो फोकस आहे तो आपल्या अभ्यासावरती देणं आवश्यक आहे. आणि ती जी गोष्ट आहे ती एकदा लिहून काढा आणि त्या गोष्टीवरती मी लक्ष देणार नाही असं स्वतःला तिथे समजवा आणि मग आपला अभ्यास स्टार्ट करा. आता यासाठी तुम्ही अनेक गोष्टी वापरू शकता. काही विद्यार्थी काय करतात, त्यांचं कुठलंही टार्गेट ठरलेलं नसतं की आज मला काय अभ्यास करायचा आहे आणि नुसतं येऊन बसतात लायब्ररीमध्ये किंवा जिथे कुठे अभ्यास करत असेल तिथे आणि नुसतं वाचत राहतात. हे झालं की ते, ते झालं की ते पुस्तक, कुठलंही नियोजन नसतं आणि अशा विद्यार्थ्यांचंच डिस्ट्रॅक्शन जास्त होतं. त्यामुळे आपलं प्रॉपर प्लॅनिंग असलं पाहिजे, एक वेगळी आपली वही असली पाहिजे ज्यामध्ये आपण आपल्याला आज काय वाचायचं आहे ते आपण लिहित गेलो पाहिजे आणि आपल्याला जे काही टॉपिक करायचे आहेत मग ते खूप जास्त जर का असतील तर तेव्हासुद्धा तुम्हाला टेन्शन येऊन ते तुमचा अभ्यास राहणार आहे. त्यामुळे मिनिमम टॉपिक ठेवायचे आहेत आणि मिनिमम टॉपिक तुमचे कंप्लीट जर का होत गेले तर तुमच्यासाठी ते एक काय असणार आहे, एक ट्रीट होणार आहे की बा माझं आजचं सगळं टार्गेट मी कंप्लीट केलं आणि त्यामुळे मग तुम्हाला उत्साह येईल अभ्यासामध्ये, अभ्यासामध्ये येणारा जो काही कंटाळवाणेपणा आहे तो निघून जाईल. <clears throat> तर यासाठी तुम्ही तिथे डेली टार्गेट्स लिहू शकता किंवा प्रोमोडोरो टेक्निक आहे ती वापरू शकता. म्हणजे कंटिन्यू बसून आपण नाही वाचू शकत. आता अभ्यासिकेत काही काही विद्यार्थी सकाळपासून येऊन बसतात तर रात्रीचे बारा वाजतात, एक वाजतात तरी त्यांची घरी जायची इच्छा नसते. त्यातला अर्धा वेळ ते झोपा काढतात, दुपारचा अर्धा वेळ ते बाहेर चहा पिण्यात घालवतात. मग या सगळ्या गोष्टीत काय फायदा आहे, काय निष्पन्न त्यातून काय होत आहे? तुम्ही जर का दहा तास लायब्ररीमध्ये आहात, त्यातले जर तुमचे सात ते आठ तास किंवा चार पाच तास जरी वेस्ट जात असतील तर काहीही उपयोग नाही आहे. पण तुम्ही लायब्ररीमध्ये दोन तास बसले आणि त्या दोन तासामध्ये तुम्ही प्रॉपर अभ्यास केला तर त्याचा फायदा त्या दहा तासापेक्षा जास्त होणार आहे. आणि त्यामुळे तुम्हाला या गोष्टी तिथे नोट डाऊन करणं किंवा या गोष्टीवरती लक्ष देणं खूप आवश्यक आहे. कमीत कमी मित्र ठेवा, काही आवश्यकता नाही आहे बाहेर जाण्याची. कधीतरी बोर वाटतं, कधीतरी चहा प्यायला जाऊ वाटतं, मग जाता जाताही आपण डिस्कस करू शकतो. पण नाही, मुलं काय करतात, फिरायला जातात, म्हणजे चहा प्यायला जातात, फिरायला गेल्यासारखे आल्यावरही पंधरा वीस मिनिटं अभ्यासिकेच्या बाहेर उभं राहून. आता ही सिच्युएशन मी रोज बघते माझ्या अभ्यासिकेत, त्यामुळे सांगते की विद्यार्थी बाहेर पंधरा वीस मिनिटं वेस्ट करतात आणि मग त्यामुळे तुमचं अभ्यासातलं लक्ष डिस्ट्रॅक्ट होतं. का तुम्ही याची गोष्ट ऐकता, त्याची गोष्ट ऐकता, त्या सगळ्या गोष्टीचा बाजार आपल्या डोक्यात असतो. मग आतमध्ये गेल्यावर अर्धा तास त्याच गोष्टी आपल्या डोक्यामध्ये घोंघावत असतात, त्यामुळे मग आपलं डिस्ट्रॅक्शन होतं. आपल्याला असं वाटतं बापरे तू किती खुश आहे, बापरे त्याचं एवढं वाचून झालं. जरी तुम्ही अभ्यासाच्या गोष्टी करत असाल तर मग काही लोक नुसतं बडाया मारतात की मी आज एवढं कंप्लीट केलं, असं केलं, तसं केलं, माझं हे लेक्चर आहे, हे क्लासेस आहे. ह्या सगळ्या गोष्टी ऐकून तुम्ही डिस्ट्रॅक्ट होता आणि इन्फ्लुएन्स होणारे लोकच डिस्ट्रॅक्ट होतात. त्यामुळे डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे ते आधी ठरवून घ्या आणि त्या गोष्टी फॉलो करत राहा. स्वतःला जमत नसेल तर तुम्ही एखाद्या क्लासेसचा आधार घेऊ शकता. एखादी अशी व्यक्ती जी तुम्हाला नेहमी सांगेल त्या व्यक्तीला विचारा. कोणी सिनियर असू शकतं तुमचं किंवा तुमच्या घरातली कोणी मोठी व्यक्ती असू शकते. तुमच्या साईडला बसणारा विद्यार्थीही तुमचा कधी कधी गायडर असू शकतो.
तर असे विद्यार्थी तुमच्या आजूबाजूला असतील तर तुमचं डिस्ट्रॅक्शन कमी होईल आणि कशा प्रकारे फोकस आपल्याला स्वतःला राहता येईल या गोष्टीकडे तुमचं लक्ष देता येईल. आता त्यानंतर पहा, सगळ्यात महत्त्वाचा असा फॅक्टर आहे जो खरं तर पहिल्यांदा सांगायला पाहिजे होता, पण मी तुम्हाला लास्टला सांगते की आपल्या ज्यावरती तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तो मोबाईल, हा जो मोबाईल आहे तो आपला खूप मोठं डिस्ट्रॅक्शन करण्यासाठी कारणीभूत ठरतो. बोर झालं की आपण काय करतो, काहीतरी स्क्रोल करायला जातो, यूट्यूबवरती एखादा व्हिडिओ पाहायला जातो, मग आणखी व्हिडिओ रेकमेंड होतात. ऑब्व्हियसली त्यांचं ते दुकान आहे, दुकान आहे यूट्यूब, आणि तिथे ते त्यांच्या महत्त्वाच्या गोष्टी किंवा त्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंट ज्या आहेत त्या ते चालवत असतात आणि मग आपल्याला तेव्हा तिथे अडवणारं कोणीही नसतं, सगळीकडे शांतता असते. घरच्यांना वाटतं मस्त अभ्यास चालू आहे, मुलगा अभ्यासिकेत गेलेला आहे, परंतु आपण यूट्यूबवरती असतो, आपण व्हिडिओज पाहत असतो. आपल्याला असं वाटतं की हा तर एज्युकेशनलच व्हिडिओ आहे, परंतु त्या व्हिडिओतून आपल्याला किती फायदा होईल ते तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि कमीत कमी व्हिडिओ पाहून किंवा कमीत कमी ऑनलाईन राहून, कमीत कमी सोशल राहून तुम्हाला आपल्या अभ्यासाकडे लक्ष लक्ष द्यायचं आहे. आता यामध्ये तुमचं व्हॉट्सॲप असेल, व्हॉट्सॲपवरती स्टेटस पाहतो आपण इतर मित्रांचे, मग त्यांच्यासारखं आपल्यालाही फिरायला जावं वाटतं, आपल्यालाही काहीतरी मज्जा करावं वाटते, आपल्यालाही कोणाला तरी बर्थडे विश करावं वाटतं, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि घरातलेही लोकं फुगतात, आपण जर स्टेटस नाही ठेवलं तर त्याला राग येईल, याला राग येईल, या गोष्टीमुळेच अर्धे लोकच तुमचं स्टेटस ठेवत असतात किंवा तुम्ही कोणाचं तरी स्टेटस ठेवत असता. मनातून ह्या गोष्टी कुठेही होत नाहीत. त्यामुळे या जगापासून तुम्ही डिटॅच राहा, यापासून वेगळं राहा, सोशल लाईफ कमी करा. आपले जे काही ॲप्स असतील, इन्स्टा असेल, फेसबुक असेल, ते काही काळासाठी अनइन्स्टॉल करा. एकदा तुम्ही लागले की लोकं तुमचे फेक अकाउंट बनवतील, म्हणजे इतकं मोठं तुम्ही व्हाल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीपासून डिस्ट्रॅक्ट होण्यापासून वाचण्यासाठी सोशल तुम्ही कमी व्हा. तुम्ही वाटल्यास एखादा व्हॉट्सॲप वापरू शकता ज्यावरती तुम्हाला काही एज्युकेशनल जर मिळत असेल तर, किंवा एकदमच आपण डिटॅच होऊ शकत नाही. तुम्ही जर एकाच दिवशी म्हणाल नाही नाही आता मी व्हिडिओ पाहिला, मी खूप मोटिवेट झालो, आता मी जाणार, सगळे ॲपच डिलीट करून टाकतो फोनमधले किंवा फोनच वापरत नाही, तर असेही काही करतील, पण त्यामुळे तुमचं डिस्ट्रॅक्शन जास्त होईल, लक्ष लागणार नाही. हळूहळू या गोष्टी तुम्हाला कमी कराव्या लागतील. पहिल्यांदा एक सोशल ॲप कमी करा, नंतर दुसरं करा, तिसरं करा, असं करत करत तुम्ही त्या पॉईंटपर्यंत पोहोचाल की तुम्हाला मोबाईलची मग जास्त आवश्यकता वाटणार नाही. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन बॅचे बॅचेस आहेत, नव्वद टक्के विद्यार्थ्यां त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन बॅचेस आहेत मोबाईलवरती आणि ते पाहतात. तर त्यामधून आपला किती फायदा होतोय हे चेक करत राहा. तुमचे पी वाय क्यू सॉल्व्ह होतात काही, खूप मोठी तुम्हाला तिथे काय म्हणता येईल एक आरसा आहे की तुम्ही जे बॅच करत आहात त्याचा फायदा खरंच होतोय का, नाही तर मी पैसे दिले आणि म्हणून मी ते सगळे व्हिडिओज पाहणार, त्यांच्या सगळ्या नोट्स काढणार, त्याच्या प्रिंट काढणार आणि त्या सगळ्या प्रिंट मी वाचत बसणार, हा मूर्खपणा करू नका. बॅचेस आहेत, त्यांना चालवायचे आहेत, त्यामुळे ते तसं सांगणारच की शंभर टक्के खात्री, नव्याण्णव टक्के तुम्ही पासच होणार, एकशे वीसच्या मार्कवरच मार्क पडणार, असं ते सांगणारच, कारण ते त्यांचं दुकान आहे. त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी किती युजफुल होतात हे सांगणारं आपल्याकडे आहे ना, आपल्याकडे पी पी डी एफ आहे, आपल्याकडे स्पायरल आहे, ज्यामधून तुम्ही चेक करू शकता की जेवढं मी काही वाचत आहोत किंवा जेवढं मी काही पाहत आहोत यूट्यूबवरती म्हणा किंवा बॅच मी जी घेतलेली आहे त्या बॅचमधून माझा किती फायदा होतो हे तुम्हाला तिथे चेक करता येतं आणि त्यासाठी तुम्हाला ती स्पायरल बाइंडिंग जी आहे ती युजफुल ठरणार आहे. त्यामुळे ती प्रत्येकाकडे असायलाच पाहिजे. combine करा, राज्यसेवा करा, कुठलीही एक्झाम तुम्ही करत असाल तर तुमच्याकडे ती बाइंडिंग असली पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीतून जर का आपला फायदा होत असेल तरच तुम्ही त्या गोष्टीसोबत स्टिक राहायला पाहिजे, नाहीतर मग तुम्ही ती बॅच पैसे जरी दिलेले असतील तरी तुमचा वेळ त्या पैशापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. त्यामुळे आता प्रत्येकच बॅचमधला प्रत्येकच शिक्षक काही चांगला शिकवत नसतो, ते काही मेन वे शिक्षक असतात तेच बहुतेकदा चांगले शिकवतात आणि त्यामुळेच मग आपण कमीत कमी बॅचेस परचेस करा, त्या बॅचेसमधून आपला किती फायदा होतो हे आधी टॅली करा आणि मग तुम्ही तुमचा अभ्यास जो आहे तो त्या बॅचसोबत कंटिन्यू करू शकता. यूट्यूबवरती तुम्ही आधी त्यांचे डेमो लेक्चर चेक करा, त्यांचं आपल्याला व्यवस्थित समजत आहे का. तुम्ही व्हिडिओज कंप्लीट करत आहात म्हणजे तुम्ही अभ्यास करत आहात असं नाही आहे, तर व्हिडिओ कंप्लीट केल्यानंतर तुमच्याकडे त्याची रिटर्न नोट्स आहे का स्वतः बनवलेली, ती तुम्ही प्रॉपरली वाचत आहात का, ती रिवाईज करत आहात का. सगळ्यात महत्त्वाचं तर रिव्हिजन आहे, तुम्ही कितीदा ती रिवाईज केलेली आहे त्यावरती तुमचं किती लक्षात राहणार आहे तर हे ठरतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला वरवरून खूप छान वाटतात, परंतु याचा फायदा तितकासा होत नाही आणि त्यामुळेच आपल्याला ज्या गोष्टीतून फायदा होतो ती गोष्ट करायला शिका. डिस्ट्रॅक्शन कमी होतं, माझा फोकस राहत नाही, ह्या सगळे जे काही स्वतःचे लाड आहेत ते बंद करायचे आहेत आणि आपल्याला आपल्या अभ्यासाकडे तिकडे लक्ष द्यायचं आहे. सो सर्वांनी आपल्या पहिल्यांदा काय काय प्रॉब्लेम्स आपल्या लाई लाईफमध्ये आहेत ते लिहून काढा, त्याच्यावरती सोल्युशन काय निघू शकतं किंवा मी काढू शकतो की माझ्या घरचे काढू शकतात. प पैशाचा प्रॉब्लेम असेल तर घरचे काढू शकतील किंवा आपल्या घरातला एखादा मित्र असेल तर तो सॉल्व्ह कधी करू शकतो. कधी कधी त्यामुळे डिस्ट्रॅक्ट विद्यार्थी होतात. काही दुसरा प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा तुम्ही सॉल्व्ह करू शकता. नेमकं कारण तुम्हाला कळल्याशिवाय तुम्ही त्याच्यावरती उत्तर काही शोधू शकणार नाही. त्यामुळे ते कारण नेमकं काय आहे ते आधी शोधा आणि त्यावरती उपाय तुमचा तुम्हाला शोधायचा आहे. ह्या ज्या काही टिप्स आहेत किंवा ह्या ज्या काही गोष्टी मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला अप्लाय करता येत असतील तर नक्की ट्राय करा. थोडं थोडं आपल्याला इम्प्रूव्हमेंटकडे जायचं आहे आणि एकदमच सगळ्या गोष्टी होणार नाही आहेत. टार्गेट्स ठरवा. तुम्हाला मी एक ॲप सांगितलं तर पहा, जायंट स्टॉप वॉच नावाचं, त्याच्यावरती तुम्ही तुमच्या अभ्यासाचे टा टायमिंग मोजू शकता. त्यामुळे सुद्धा आपल्याला बरंचसं काय म्हणता येईल मोटिवेशन वाटतं की चला मी आज चार तास अभ्यास केला, मी दहा तास अभ्यास केला. तर या गोष्टीमुळे आपली एक एक लेवल आपण वरती जाऊ आणि आपलं जे काही डिस्ट्रॅक्शन होत आहे तर ते कमी आपल्याला करता येईल. सो या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ आपल्या combine च्या बाबतीतच असेल. हा व्हिडिओ जनरल सगळ्याच विद्यार्थ्यांना लागू होईल, सर्वच जे काही स्पर्धा परीक्षा देत असतील त्या विद्यार्थ्यांना. पण combine चे व्हिडिओज आता आपल्या याच्या इथून पुढे तुम्हाला पाहायला मिळतील. सो चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या काही प्रॉब्लेम्स असतील किंवा काही क्वेरीज असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. पेड व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर होऊ शकता. त्याचसोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक व्हॉट्सॲप कम्युनिटीची लिंक मिळेल, तिथे सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तुमचा नंबर कुठेही पब्लिक तिथे होत नाही, फक्त ॲडमिनलाच तो दिसतो, त्यामुळे ते सेफ आहे, तुम्ही जॉईन करू शकता. तिथे सुद्धा तुम्हाला महत्त्वाचे अपडेट्स मिळत राहतील. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.